श्रोते हो नमस्कार, मी आर जे ओंकार आणि आपण ऐकत आहात फुले कृषी वाहिनी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आज जाणून घेऊया श्री विलास विष्णू शिंदे यांच्याविषयी. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे हे कृषी उद्योजक आयडॉल आहेत. एम टेक कृषी अभियांत्रिकी असं त्यांचं शिक्षण आहे. Sahyadri farmers producer company limited, Mohadi, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या कंपनीचे ते सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. भारतातली सर्वात मोठी फळे आणि भाजीपाला शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजेच सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. पंधरा हजारपेक्षा जास्त शेतकरी आणि तेहतीस शेतकरी उत्पादक कंपन्या या कंपनीच्या सभासद आहेत. बेचाळीस देशात फळे आणि प्रक्रिया उत्पादने निर्यात केली जातात. जगभरात वीस हजारपेक्षा जास्त बी टू बी ग्राहक या कंपनीचे आहेत. बाराशे पेक्षा जास्त पूर्णवेळ आणि चार हजार पेक्षा जास्त हंगामी कर्मचारी इथं काम करतात. भारतातली सर्वात मोठी द्राक्ष निर्यात कंपनी म्हणजेच सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. चौदा रिटेल शॉप्स, भारतातील सर्वात मोठी टोमॅटो प्रक्रिया यंत्रणा या सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची आहे. शंभर एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर विस्तारलेली एकात्मिक यंत्रणा. एकोणतीस हजार नऊशे साठ एकरपेक्षा अधिक क्षेत्रावर या कंपनीचं उत्पादन आहे. पंचवीसपेक्षा जास्त फळे आणि भाजीपाला मूल्य साखळी या कंपनीच्या माध्यमातून केली जाते. पंधरापेक्षा जास्त अन्न सुरक्षा आणि गुणवत्तेची राष्ट्रीय आणि जागतिक प्रमाणपत्रे देखील या कंपनीकडे आहेत. फार्म टू प्लेट यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या कंपनीच्या माध्यमातून केला जातो. सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक श्री विलास विष्णू शिंदे यांना विस्तार शिक्षण संचालनालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि फुले कृषी वाहिनीतर्फे मनापासून शुभेच्छा. अशाच माहितीसाठी फुले कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.